श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे दहा जून, वार मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे वटपौर्णिमा. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटपौर्णिमा तिथी येत असते. या वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला दोन ठिकाणी फक्त स्वस्तिक काढायचं आहे. पौर्णिमा तिथी जी आहे तर ती दहा जूनला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि अकरा जूनला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी संपणार आहे. आणि जर दहा जूनला शक्य झालं नाही तर मग तुम्ही अकरा जूनला सकाळीच आपल्याला हे जे एक स्वस्तिक शुभतेचं चिन्ह आहे तर ते आवर्जून काढायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद, ऐश्वर्य येईल, माता लक्ष्मी प्रसन्न होईल. आपल्या घरातील जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे, दुर्भाग्य आहे तर ते नष्ट होऊन जाईल. हे स्वस्तिक आपण कशाने काढायचं आहे, कोणत्या ठिकाणी काढायचं आहे, कोणत्या वेळेमध्ये काढायचं आहे आणि कशा पद्धतीने काढायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर उद्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे आणि यानंतर आपल्याला हे स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचं आहे. स्वस्तिक का काढावं? कारण स्वस्तिक हे भारतीय संस्कृतीमध्ये प्राचीन काळापासून मंगल चिन्ह मानलं जातं, त्याचबरोबर शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. गणपतीची पूजा ही स्वस्तिकाने सुरू होत असते. त्याचबरोबर माता लक्ष्मीची कोणतीही पूजा करताना, कोणताही शुभ कार्य करताना सुद्धा आपण स्वस्तिक काढत असतो. जसं की कलशाची स्थापना करा देखील स्वस्तिक हे चिन्ह काढलं जातं. स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते मांगल्याचं प्रतीक आहे. स्वस्तिक चिन्हामध्ये सूर्य, इंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, ब्रह्मदेव, शिव, पार्वती, गणेश तर अशा अनेक देवी देवतांचं वास्तव्य आहे. त्याचप्रमाणे स्वस्तिकचा सूचक अर्थ म्हणजे कल्याण असं असो असा आहे. शांती, समृद्धी आणि मांगल्य याचं प्रतीक म्हणजे स्वस्तिक हे चिन्ह. स्वस्तिक चिन्ह काढल्यामुळे आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी येत नाही, घरातील वातावरण सकारात्मक होते. त्याचबरोबर स्वस्तिक चिन्हाचे चार बाजू चार बाहू म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष आहेत. ते श्रीहरी भगवान विष्णुदेवांचे हात असून त्या या चार हातांनी ते या सृष्टीचे पालन करत असतात, त्याचबरोबर रक्षण करत असतात.
तसेच स्वस्तिक हे सूर्याचं आसन आहे. शोभा, सुसंवाद, उल्हास, सौंदर्य, प्रीती, आशीर्वाद, शांती आणि कल्याण हे गुण स्वस्तिक या चिन्हामध्ये समाविष्ट झालेले आहेत. स्वस्तिक काढणे हे अतिशय शुभ मानले जाते. आता अशी जी स्वस्तिक आहे तर ती आपल्याला कुठे काढायची आहे, तर आपल्याला पाच ठिकाणी हे स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते आवर्जून उद्याच्या दिवशी काढायचं आहे. ज्यांना उद्या नाही शक्य झालं त्यांनी परवा म्हणजेच बुधवारला देखील तुम्ही काढू शकता. सकाळीच काढून घ्यायचं आहे. फक्त बुधवारी आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तर तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. उंबरठ्याला देखील उद्याच्या दिवशी हळदीचं लेपन जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करावं तर हळद, गोमूत्र, असा भीमसेनी कापूर आणि गुलाबजल, गंगाजल तुमच्याकडे असेल तर त्या त्यामध्ये तुम्हाला ह्या सर्व वस्तू टाकून मिक्स करायच्या आहे आणि याचं लेपन आपल्या आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती करायचं आहे. त्यानंतर मुख्य दरवाजावरती आपल्याला मुख्य जो आपला मेन दरवाजा आहे तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यावरती स्व स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचं आहे. आता स्वस्तिक काढण्यासाठी आपल्याला थोड एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये थोडंसं हळद आणि कुंकू एकत्र मिक्स करायचं आहे. त्याबरोबर तुम्हाला थोडासा अष्टगंध देखील टाकायचा आहे. एक केशरची काडी जी आहे तर ती देखील टाकायची आहे आणि हे सर्व एकत्र मिक्स करायचं आहे आणि याने तुम्हाला स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. कारण हे कुंकू किंवा हळद ओलं करून घ्यायचं आहे आणि याच्या साहाय्याने तुम्हाला स्वस्तिक चिन्ह जे आहे तर जो आपला मुख्य मेन दरवाजा आहे तर तिथे ते काढायचं आहे. स्वस्तिक काढताना उजव्या हाताच्या अनामिके अनामिकेचं जे बोट असतं आपलं म्हणजेच करंगळी शेजारच्या बोटाने आपल्याला ते स्वस्तिक काढायचं आहे. योग्य प्रकारे स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे. त्यामध्ये स्वस्तिक काढताना चार डॉट द्यायचे आहे. साईडला दोन दोन बाजूला दोन उभ्या लाईन ओढायच्या आहे. स्वस्तिक काढल्यानंतर स्वस्तिकची पूजा करायची आहे. त्या स्वस्तिकला स्वस्तिकला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. त्याचबरोबर फूल अर्पण करायचं आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला स्वस्तिक चिन्हाची पूजा करायची आहे. स्वस्तिक चिन्हाची पूजा करताना आपल्याला गणपती बाप्पा, माता पार्वती आणि भगवान शिव, त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णू देवांचं स्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीचं देखील स्मरण करायचं आहे. तर मुख्य दरवाजावरती जेव्हा आपण स्वस्तिक चिन्ह काढतो त्यावेळी माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात निवास करते. त्याचबरोबर घरामध्ये येणारी जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होते. यानंतर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे ते म्हणजे आपलं किचन. किचनमध्ये ज्या ठिकाणी आपला गॅस शेगडी ठेवलेली आहे त्याच्यासमोर आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. समोरील भिंतीवरती आपण स्वस्तिक काढू शकता. हे स्वस्तिक काढताना आपल्याला काय करायचं आहे तर थोडीशी हळद घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला शुद्ध तूप जे आहे तर ते मिक्स करायचं आहे आणि याच्या साहाय्याने या हळदीच्या आणि तुपाच्या सहाय्याने आपल्याला स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचं आहे किंवा मग तुम्ही कुंकवाचं काढलं तरी सुद्धा चालेल, परंतु शक्यतो आपल्याला किचनमध्ये स्वस्तिक काढताना हळद आणि तूप एकत्र करून त्यानेच हे स्वस्तिक काढायचं आहे. या सुद्धा स्वस्तिक चिन्हाची आपल्याला पूजा विधी करायची आहे. तर त्याचप्रमाणे आपल्याला देवघरासमोर सुद्धा रांगोळीच्या सहाय्याने स्वस्तिक काढायचं आहे. पांढऱ्या रांगोळीने पांढऱ्या रांगोळीऐवजी आपल्याला जी रंगीत रांगोळी आहे तर ती वापरायची आहे. लाल किंवा पिवळ्या हिरव्या रंगाची रांगोळी आपण वापरायची आहे. परंतु जर रंगीत रांगोळी तुमच्याकडे नसेल तर मग अशा वेळी तुम्ही पांढऱ्या रांगोळीने स्वस्तिक काढल्यानंतर त्या रांगोळीवरती आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. त्या स्वस्तिकची देखील आपल्याला पूजन करायचं आहे. त्याचप्रमाणे आपला जो आपली जी तिजोरी आहे तर तिजोरीवरती सुद्धा आपल्याला ओल्या कुंकवाच्या सहाय्याने स्वस्तिक काढून काढून घ्यायचं आहे. आपलं जे तुळशी वृंदावन आहे, तुळशीची कुंडी आहे, त्या ठिकाणी तुम्हाला तुळशीजवळ सुद्धा एक आपल्याला रा रांगोळीने किंवा फुलांच्या पाकळ्याने किंवा या आपण जे गंध तयार केलेला आहे तर त्याच्या सहाय्याने तुम्हाला एक स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचं आहे. ह्या अगोदर आपल्याला तिथली जागा स्वच्छ करायची आहे आणि त्या जागेवरती आपण स्वस्तिक काढल्यामुळे काढायचं आहे. हे स्वस्तिक काढल्यामुळे याचे शुभ परिणाम आपल्याला होत असतात, आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये भरभराटी येत असते. माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. माता लक्ष्मीचा आपल्यावरती अखंड कृपा आशीर्वाद जो आहे तर तो राहतो. त्यामुळे या ठिकाणी किंवा यापैकी कोणत्याही एका ठिकाणी जरी आपण या पौर्णिमेच्या दिवशी हे स्वस्तिक शुभ चिन्ह जर काढलं तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम स्थायी स्वरूपात निवास करत असते. माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि आपल्या कारण स्वस्तिक जे आहे तर ते शुभतेचं चिन्ह मानलं जातं आणि ज्यावेळी आपण आपल्या घरामध्ये असं स्वस्तिक चिन्ह काढत असतो तर आपल्या घरामध्ये क काही ना काही शुभ कार्य जे आहे तर ती घडतच असतात. काही गोष्टी आपल्या मनासारख्या जर होत नसेल तर हे आपण ज्यावेळी अशा प्रभावी तिथी येतात तर त्या तिथीला आपण असे छोटे मोठे उपाय जर केले तर त्या उपायांचं सेवेचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळू शकतं. सोबतच आपल्याला कष्ट कर्म चांगली करायची आहेत, कष्टाशिवाय कोणताही पर्याय नाही. आपल्या कष्टाला मेहनतीला एक नशिबाची साथ मिळावी म्हणून आपण हे जे उपाय आहे तर ते अशा ठराविक तिथीला करत असतो. तर सांगितल्याप्रमाणे उद्याच्या दिवशी आवर्जून स्वस्तिक काढण्याचा जास्तीत जास्त सर्वांनी प्रयत्न करा आणि सर्वांनी लाभ घ्या. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उद्याच्या दिवशी स्वस्तिक आपल्या घरामध्ये जिथे जमेल तुम्हाला तिथे आवर्जून काढण्याचा प्रयत्न करा. तर स्वस्तिक कधी काढू शकता तर ज्यांना शक्य आहे त्यांनी सकाळी काढा किंवा संध्याकाळपर्यंत जरी तुम्ही काढू शकत असाल तर संध्याकाळपर्यंत काढा आणि ज्यांना नाहीच उद्याच्या दिवशी शक्य झालं, जसं की ज्यांना पिरियड्स असेल, सुतक असेल, काही कारणाने हो सेवा होत नसेल तर त्यांनी परवा दिवशी सुद्धा हे हा जो उपाय आहे तर तो सकाळी करू शकता. तर चला अशा पद्धतीने तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पाच ठिकाणी स्वस्तिक जे आहे तर ते आवर्जून काढायचं आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.